चला खेळाडू, जे पंचांनी जो नियम सांगितलाय तो तुम्हाला फॉलो करावा लागेल. गोलंदाज देखील बॅटिंग करू शकतात, याची आपण नोंद घ्यायची आहे. चला आपण सामना लगेच सुरू करतोय मैदानाच्या आतमध्ये. NS riders विरुद्ध त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला इथे बघायला मिळतोय श्रीराम क्रिकेट क्लब जांभूड. चला लवकर मॅच सुरू करा. सुपर ओव्हरचा थरार मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. या स्पर्धेतील पहिली सुपर ओव्हर, आमदार चषक 2025 मधील पहिला सुपर ओव्हरचा सामना. एकदा आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्यांनी आपण सुरुवात करूया. सुपर ओव्हरचा थरार मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूने आपण पाहतोय मंगेश निकम, तर दुसऱ्या बाजूने आपण प्राध्यापक मारुती शेंडगेंना पाहतोय. पहिला बॉल इथे यस नो, यस नो आणि इथे मैदानाच्या आतमध्ये बघायचंय पुन्हा एकदा आपल्या घरट्यामध्ये सुखरूप. पहिला चेंडू तो डॉट चेंडूने सुरुवात झाली आहे मैदानाच्या आतमध्ये. मारुती शेंडगे देखील कमी नाहीयेत, त्यांनी देखील अनेक मैदानं गाजवलेत. सुपर ओव्हरचा थरार, प्रेक्षकांना जी सामना जी मॅच बघायची होती तो थरार, तो अनुभवायचा प्रयत्न आपल्याला इथे मैदानावरती साक्षात आज बघायला मिळतोय. सुपर डुपर ओव्हर, सुपर ओव्हरचा सामना मैदानाच्या आतमध्ये उत्कंठा शिगेला पोहोचलेले आहेत. अजून देखील जर बघितलं आपण या पहिल्या डावामधील 5 चेंडू जे शिल्लक आहेत, मंगेश निकम याही वेळेचा बॉल फुल और लेनचा चेंडू होता. एक सिंगल धाव जी मैदानाच्या आतमध्ये प्राप्त होते. लेगबाईचा इशारा येतोय. एकच धाव जी मैदानाच्या आतमध्ये प्राप्त होईल, लेगबाईच्या माध्यमातून येते. सुपर ओव्हरचा सामना आहे, प्रेशर आहे. तुम्ही बघा, प्रेशर गोलंदाजावरती आहे, प्रेशर फलंदाजावरती आहे, कारण हा सुपर ओव्हरचा सामना जो मैदानाच्या आतमध्ये रंगलेला आहे. श्रीराम क्रिकेट क्लब जांभूड आणि त्यांच्या विरोधामध्ये NS riders Yashwantnagar. मैदानावरती जर बघितलं तुम्ही, उत्कंठा शिगेला पोहोचलेले आहेत. या सामन्यामध्ये कोण बाजी मारणार? एका बाजूने अगोदरच्या मॅच मध्ये, खरं तर याच मॅच मध्ये शेवटच्या चेंडूवरती षटकार ठोकणारा विशाल, बॅटची हलकीशी एज तिथे प्राप्त होती आणि आपण बघतो इथे पंचांकडे अपील देखील झालेले आहे धावबादसाठी जी आपण बघितली, परंतु पंचांनी मात्र नकार कळवलेला आहे. 2 धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. चला थोडंसं स्पीडअप करा.
3 बॉल 2 ना रे.
आतापर्यंत जर बघितले 3 चेंडू टाकले गेलेले आहेत, त्यापैकी फक्त 2 धावा ज्या प्राध्यापक मारुती शेंडगेंनी खर्च केलेल्या आहेत.
अजून देखील जर बघितलं 3 चेंडूंचा खेळ जो मैदानावरती शेष आहे. चांगली गोलंदाजी आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळाली आहे. अजून एकही चौकार किंवा षटकार आलेला नाहीये. मंगेश निकमला देखील शांत ठेवलेला आहे, जे पिराळे परिसरातून पुढे आलेले खेळाडू आहेत, सातत्याने चर्चेमध्ये राहिले माळशिरस तालुक्यामध्ये. आज जर बघितलं आमदार चषकामध्ये मोठी जबाबदारी आहे, परंतु ती जबाबदारी पार करत असताना मैदानावरती याही वेळेचा बॉल, कमालीची गोलंदाजी. मंगेशला मात्र मैदानाच्या आतमध्ये दर्शक बनवलेला आहे. सातत्याने येणारे डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळत आहेत. शेवटचे 2 चेंडू पहिल्या डावामधील शेष आहेत. सुपर ओव्हरचा थरार. इथे जर बघितलं धावा रोखल्या गेलेल्या आहेत. कौतुक करावं लागेल मारुती शेंडगेचं. सुपर ओव्हरच्या थरारमध्ये प्रतिस्पर्ध्याला अक्षरशः जाईबंदी केलंय. अजून देखील 2 चेंडू बाकी आहेत. 2 चेंडूवरती एखादा जर मोठा फटका आला तर चुरस निर्माण होईल, परंतु इथे मात्र क्लीन बोल्ड, मंगेश इथे बाद होत आहेत. खरं तर इथे आपण बघतोय मंगेश निकम, ज्याने या सामन्यामध्ये तब्बल 4 चेंडू खेळला आणि एकही धाव कमवलेली नाहीये. ती लेग बाईच्या स्वरूपामध्ये आली होती. खरं तर एकही धाव न करता सुपर ओव्हरच्या सामन्यामध्ये मंगेश इथे बाद झालेला आहे. आणि शेवटची विकेट आणि शेवटचा चेंडू जो मैदानाच्या आतमध्ये शिल्लक आहे. 5 चेंडू टाकले, फक्त 2 धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळत आहेत. सुपर ओव्हरचा थरार होता. खरं तर रंगत देखील चांगली बघायला मिळाली, परंतु सुपर ओव्हरच्या ज्या ओव्हर्समध्ये जर तुम्ही बघितलं मारुती शेंडगेने मात्र अक्षरशः जाईबंदी करून ठेवलंय. एक गडी देखील बाद केलाय. अजून बघायचंय शेवटचा चेंडू फेस करण्यासाठी अभिजित पवार सोनू मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेले आहेत. सोनू पवार बघायचंय, सोनू मात्र कळवतायत. यावेळेस जर बघितलं वन डाऊनच्या स्थानावरती दाखल झालेले आहेत. षटकार जर आला तर चुरस बघायला मिळेल आणि इथे बघायचंय डॉट चेंडू आला तर एक लो स्कोर नक्कीच बघायला मिळेल. सुपर ओव्हरचा हा शेवटचा बॉल बघायचा इथे. याच बरोबरीत चांगला फटका जो समोरच्या दिशेने खेळवलाय. विशाल जो मैदानाच्या आतमध्ये आहे, धावबादची संधी आणि इथे एकच धावा असेल. दुसऱ्या धावेंसाठी धावबाद होतील. एकच धाव जी मैदानाच्या आतमध्ये प्राप्त झालेली आहे. सुपर ओव्हरच्या थरारामध्ये फक्त 3 धावा.
चला लवकर पुढची टीम. आणि जशी ही मॅच संपेल त्यानंतरची जी आपली सेकंड मॅच आहे ती देखील खेळण्यासाठी लगेच यायचंय. संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण इथे बघतोय उपस्थित होत आहेत या गावचे सरपंच सन्माननीय रजनीशजी बनसोडे साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतोय. चला 6 चेंडूमध्ये 4 धावांची आवश्यकता आहे. लवकर या फलंदाज, आपल्याला अजून भरपूर मॅच या ठिकाणी कव्हर करायच्यात. 6 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता जी मैदानाच्या आतमध्ये असेल. इथून पुढे जर बघितलं आपण सामना जर बघितलं, श्रीराम क्रिकेट क्लब जांभूळ या संघाने जर 2 विकेट घेतल्या तर सामना सामन्याला पुन्हा एकदा आपण पाहतो इथे मैदानाच्या आतमध्ये सुरुवात होतीये. सलामीचे बॅटर जे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेले आहेत, सलामीचे जे फलंदाज आहेत मैदानाच्या आतमध्ये आपण इथे बघतोय एका बाजूने प्राध्यापक मारुती शेंडगे आणि त्याचबरोबर इथं हनुमंत देवकाते ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतीये. जिंकण्यासाठी 6 चेंडू 4ची मॅच आहे. अजून जर बघितलं या सामन्यामध्ये काही घडू शकतं. खरं तर काही योगायोग आहे. तुम्ही बघा जे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेले आहेत, एका खेळाडूचं नाव आहे मारुती आणि दुसरीकडून मात्र हनुमंत.
खर तर हा योगायोग आहे, एक प्राध्यापक आहेत तर एक हनुमंत देवकाते साहेब जे अत्यंत नामांकित जे आदर्श असे जिम ट्रेनर आहेत आणि दोन्ही जर बघितलं अत्यंत प्रोफेशनल व्यक्तिमत्व आहे. तुम्ही जर बघितलं मैदानाच्या आतमध्ये तर गोलंदाजी मार्कवरती विजय बनकर. बघायचं इथे 6 चेंडू 4ची मॅच, सामना बघायचंय प्रत्येक क्षणा क्षणाला उत्कंठा शिगेला पोहोचलेले आहेत. काय घडणार काय बिघडणार मैदानाच्या आतमध्ये. 6 चेंडू 4च्या मॅच, लो स्कोरिंग मॅच, अतिशय रंगतदार होतात. इथे बघायचंय तोच प्रत्यय. पहिलाच बॉल, संधी निर्माण झाली आणि बघा इथे मंडळी पहिलाच बॉल वरती गोल्डन डकचा शिकार मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय. Maruti back to the pavilion. काय जबरदस्त थ्रिल निर्माण झालाय तुम्ही बघा. अजून जर एक विकेट आली तर सामना मात्र श्रीराम क्रिकेट क्लब जांभूड संघाच्या दिशेने झुकू शकतो. जबरदस्त सामना, प्रेक्षकांच्या उत्कंठा शिगेला पोहोचलेल्या आहेत. मंडळी, अनिश्चिततेने भरलेला क्रिकेटचा खेळ. विजय बनकर अगदी आपल्याच गावच्या शेजारचे आहेत, पिसेवाडीचे हे खेळाडू आहेत आणि त्यांना माहिती आहे, खरं तर ते पिसेवाडीचे, त्यांना माहिती आहे की खेळाडूंची कधी पिसं काढायची. एक एक विकेट ते अत्यंत चतुराईने घेतात आणि मैदानावरती मात्र इथे नेक्स्ट बॅटर सुमित यांना आपण इथे बघतोय. अगदी जी अंतिमची विकेट आहे, शेवटची विकेट, उर्वरित 5 चेंडू 4 धावा मैदानाच्या आतमध्ये विजय. यावेळेस जर बघितलं सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. विजय बनकर. सामना जर बघितला फक्त एका चेंडूचा आहे, सामना जर बघितला फक्त एका विकेटचा आहे. मैदानाच्या आतमध्ये आता मात्र सर्व काही गोष्टींवरती बारकाईने लक्ष आहे प्रेक्षकांचं. आमदार चषक 2025 ची स्पर्धा जी अतिशय रंगतदार स्थितीमध्ये आलेली आहे. जसजशी स्पर्धा पुढे जाते तस तशा मात्र या स्पर्धेचा आनंद देखील वाढताना आपल्याला बघायला मिळतोय. गोलंदाज तुम्हाला शेवटचा कॉल आहे, अधिकचा वेळ घेऊ नका. 5 चेंडू 4 धावांची आवश्यकता आहे. सामना जर बघितलं फक्त एका बॉलचा आहे. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज, गोलंदाज की फलंदाज, 1 5 चेंडू 4ची मॅच मैदानाच्या आतमध्ये आपण इथे बघतोय. अतिशय सुरेख गोलंदाजी आतापर्यंत आणि याच बरोबरीत बॉलला मात्र भिरकवला आणि सरळ देखील पाठवला आहे सीमारेषेच्या बाहेर.
एका चेंडूचा सामना होता. तुम्ही बघा, चौकार किंवा विकेट. आणि याच बरोबरीत जर बघितलं, जी सुपर ओव्हरची मॅच आहे ती NS rider संघाने जिंकलेली आहे. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन टीम. तर जाऊया आपण पुन्हा एकदा प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जाणार आहोत. तत्पूर्वी जी पुढची टीम आहे, आपण ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. पुढचा संघ आज आपण लकी ड्रॉ देखील या स्पर्धेमध्ये आहे. लकी ड्रॉचे कुपन देखील आपण विक्रीसाठी ठेवलेले आहेत. अगदी 50 रुपये किमतीचं हे लकी ड्रॉचं कुपन आपण खरेदी करा आणि आपल्याला मात्र मिळणार आहे लकी विनरसाठी एक आकर्षक अशी LED screen, जी अत्यंत नामांकित.